योगेश बुचके उभा कापला, आडवा कापला तरी हा फक्त आशाताईचाच आहे, याची सर्वांनी नोंद घ्यायची. धन्यवाद. पुन्हा एकदा सर्वांनी माझ्या मागे एक मुलाने एक दिलाने आवाज द्या, आशाताई बुचके तुम आगे बढ़ो, आशाताई बुचके तुम आगे बढ़ो. धन्यवाद. सर्वांना प्रथमतः नमस्कार. आज या ब्रह्मनाथ मंदिराच्या सभामंडपामध्ये मठाधिपती अजयनाथजी महाराज तसेच आपल्या विधानसभेच्या उमेदवार आशाताई बुचके तसेच पारोंडे गावचे सरपंच जयेश कुमार पुंडे तसेच या ठिकाणी असणारे सर्व पदाधिकारी, प्रथमतः तुमचं मी वैष्णोधाम ग्रामस्थांच्या वतीनं आणि पारोंडे ग्रामस्थांच्या वतीनं स्वागत करतो. खरं तर ताई आणि मी या एकच नाण्याच्या दोन बाजू आहेत. आणि त्या दिवशी वडदमध्ये मला आजच चव्हाण भेटले, म्हणजे की तालुक्यामध्ये तुमच्याबद्दल उलट सुलट चर्चा आहे. परंतु मला आज एवढ्या लोकांपुढे सांगायचं की लेकरं जरी रस्ता चुकली असली तरी संध्याकाळी त्यांना आपला घरचा रस्ता परत दिसतो. आणि अशाच पद्धतीनं ताई ताईंचं मी एकदम जेव्हापासून आम्हाला राजकारण कळत नव्हतं तेव्हापासून ताईंना आम्हाला सोबत ठेवून दिलंय आणि इथून पुढे ताईंच्या सोबत आम्ही आहोत. मला एवढंच सांगायचंय की पारुंडे गाव आणि वैष्णोधाम गाव, आता आशाताई बुचके हा आपला राजकारणाचा विषय नाही राहिलेला, तर आशाताई बुचके हा आपल्या सर्वांच्या काळजाचा विषय झालेला आहे. त्यामुळे येणाऱ्या निवडणुकीमध्ये अनेक उमेदवार उभे राहणार आहेत, अनेक लोक त्या ठिकाणी उभे राहणार आहेत, परंतु आपले दोन्ही गावात मिळून आपल्याला येणाऱ्या विधानसभेसाठी आशाताईंच्या पाठीमागे एक दिलाने एक मनाने उभं राहायचंय. त्याचं कारण मी सांगतो की आपण महिला या ठिकाणी भरपूर महिला उपस्थित आहेत, तर जे आपण मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना सरकारने जाहीर केलेली आहे, तर त्यामध्ये अनेक कागदपत्र प्रथमतः सरकारने मागवले गेले. त्यामध्ये सर्वात महत्वाचा होता तो तहसीलदाराचा उत्पन्नाचा दाखला, तर त्यावर खूप मोठी चर्चा झाली. तर आपल्या आशाताईंनी महाराष्ट्र राज्याचे मुख्यमंत्री एकनाथजी शिंदे साहेब असतील, उपमुख्यमंत्री अजितदादा पवार असतील, देवेंद्रजी फडणवीस असतील, यांच्याशी चर्चा करून जो मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेमधला सर्वात महत्वाचा कागदपत्र होता तहसीलदाराचा दाखला, तो ताईंच्या माध्यमातून पूर्ण महाराष्ट्रातील महिलांसाठी हा प्रश्न मिटलेला आहे की त्यांच्यातून तो कागदपत्र वगळला गेलेला आहे. ही खूप मोठी गोष्ट आहे. म्हणून आशाताईंच्या माध्यमातून अनेक कामं पारुंडे वैष्णवधाममध्ये होत असतील. त्यामध्ये आता जो आपल्या सर्वांचा येण्या जाण्याचा रस्ता आहे वडद पारुंडे वैष्णवधाम, याचंही काम ताईंच्या माध्यमातून होत आहे. भुचकेवाडीमध्ये जे धरणाचं खोलीकरण आहे, ज्यापासून पुन्हा मीना खोऱ्याला पाणी मिळणार आहे, तर ते पाणी मिळण्यासाठी प्रथमतः भुचकेवाडी या ठिकाणी पाणी पुरवणं गरजेचं आहे. तेही काम ताईंच्या माध्यमातून भुचकेवाडीमध्ये खूप सुंदर प्रकारे झालं. तरी माझी पुन्हा एकदा वैष्णवधाम ग्रामपंचायतचा एक सदस्य म्हणून किंवा एक ग्रामस्थ म्हणून माझी सर्वांना कळकळीची विनंती आहे की ही निवडणूक ताईंसाठी सोपी आहे. त्याच्यासाठी फक्त आपल्याला सर्वांना एकच करायचंय, सर्वांनी आपण एक दिलाने तालुक्यामध्ये आपले जे नातेवाईक असतील, जेवढे आपले संबंध असतील, सर्वांना जरी आपण एक दिलाने एक मुखाने जर सांगितलं की ताईंचं काम हे एका आमदाराला लागले, अशा काही आमदार नाही आहेत, परंतु आजही जर आमदार आणि आशाताई यांच्या कामाची जर तुलना केली तर आशाताई नक्कीच आमदारापेक्षा जास्त काम करतायत. आणि जर त्यांना आपण सर्वांनी मिळून आमदार केलं तर निश्चितच ताई नुसतं जुन्नर तालुक्यापुरतं नाही तर महाराष्ट्रात ताईंचं नाव मोठ्या प्रमाणात निघू शकतं. तर माझी अजून एक विषय की अनेक लोक काही अजूनही उलट चर्चा करतात, पण हा.